बडनेरा ग्रामीण भागातील अंजनगाव बारी परिसरात चावडी चौक येथील जिल्हा परिषद मुलींची कन्या शाळा बंद करून नवीन जागेवरती बांधण्याच्या प्रस्तावाविरोधात जनारोष बघायला मिळाला. येथील ग्रामीण परिसरात मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न, दळणवळणाची होणारी गैरसोय, रस्त्यांची दुर्दैवी अवस्था व वाढत चाललेली गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा सामना मुलींना करावा लागत असल्याकारणाने येथील पालकवर्ग जुन्या जागेवरच शाळा बांधून देण्याच्या मागणीवर ठाम राहिले. परिस्थिती चिघळण्याच्या मार्गावर असताना नितीन कदम यांनी तात्काळ पालकवर्गाच्या आंदोलनस्थळी भेट देत शेकडोंच्या समूहाला शांत केले. तणावपूर्ण वातावरण असताना समाजसेवी नितीन कदम यांनी पालकांना शाळेसंदर्भातील अन्यायकारक प्रस्तावाला आपला विरोध प्रकट करीत सोमवारी झालेल्या पालक सभेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीला जाब विचारत चांगलीच कानउघाडणी केली. त्यावर व्यवस्थापनाच्या अकरापैकी आठ सदस्यांनी नितीन कदम व पालकांच्या मागणीला आपली सहमती दर्शविली. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला याविषयी विचारले असता शाळा व्यवस्थापन समितीच्या काही सदस्यांनी नवीन शाळा उभारणीचा ठराव घेऊन तो प्रस्ताव ग्रामपंचायतीला सादर केला असता मागणीनुसार स्थानिक प्रशासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आले होते. याविषयी अधिकारी वर्गाकडून उडवाउडवीची उत्तरे बघायला मिळत होती. म्हणून नितीन कदम यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत चांगलेच खडसावले. शाळेच्या प्रस्तावित जागेसंदर्भात गावामध्ये एकच तणावाचे वातावरण बघायला मिळत होते. संपूर्ण वास्तविकता लक्षात घेऊन नितीन कदम यांनी जमाव शांत करत लवकरच याबाबतचा पाठपुरावा करून शाळेचा प्रश्न निकाली लावणार असल्याची ग्वाही दिली. यासंबंधी अधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरिता संपूर्ण पालकवर्ग व संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.